नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्ट कट्ट्यावरती मी राजनंदिनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या भागात आपण श्यामच्या आईच्या आजारात त्यांना कोण कोण मदत करते ही गोष्ट ऐकली. आजच्या भागात आपण सखू मावशी आईची काळजी कशी घेते ही katha ऐकूया. रात्र : एकोणचाळिसावी. सारी प्रेमाने नांदा. श्यामच्या गोष्टी सुरुवात झाली होती. दूर कुत्री भुंकत होती. वडार लोक उतरले होते. त्यांची ती कुत्री होती. सखू मावशी रात्रंदिवस माझ्या आईची सेवा करीत होती. ती जणू उपजत शुश्रूषा कशी करावी याचे ज्ञान घेऊन आली होती. जन्मजात परिचारिका ती होती. आईला स्वच्छ असे अंथरूण तिने घातले. स्वतःच्या अंथरुणावरची चादर तिने आईखाली घातली. उशाला स्वच्छ उशी दिली. एका वाटीत खाली राख घालून थुंकी टाकण्यासाठी ती आईजवळ ठेवून दिली. तिच्यावर फळीचा तुकडा झाकण ठेवला. दररोज ती वाटी मावशी स्वच्छ करत असे. दार लावून आईचे अंग नीट गरम पाण्याने टॉवेल भिजवून तो पिळून त्याने पुसून काढी. तिने बरोबर थर्मामीटर आणला होता. तापही बरोबर पाही. ताप अधिक वाढू लागला तर कोलन वॉटरची पट्टी कपाळावर ठेवी. आईच्या खाली मेण कापडावर कागद घालून त्यावरच आईला शौच करावयाला ती सांगे. तो कागद मग ती काढून घेई आणि दुसरा घालून ठेवी. आईची जितकी काळजी घेणे शक्य होते तितकी ती घेई. आईला ती भात देत असे. तिने रतिबाचे दूध सुरू केले. सकाळी विरजलेले दूध रात्री ढवळी आणि मग रात्रभर विरजलेले दूध सकाळी ढवळी. ते ती गाळून घेई, नाहीतर त्यात लोणी यायचे. असे ते अदमुरे ताक मावशी आईला द्यायची. येताना तिने मोसंबी आणली होती. पुरवून पुरवून त्यांचा रसही ती देत असे. साऱ्या जन्मात आईची कधी व्यवस्था नव्हती अशी मावशीने व्यवस्था ठेवली होती. साऱ्या जन्मात हाल झाले, परंतु मरताना मावशीने हाल होऊन दिले नाहीत. मावशी म्हणजे मूर्तिमंत कळकळ व सेवा, अत्यंत निरलस व व्यवस्थित. ती मथी सारखी म्याव म्याव करते आहे. तिला आज भात नाही का रे घातलास? आईने विचारले. आईच्या आवडत्या मांजरीचे नाव मथी होते. मथी दुधाणीला कधी तोंड लावत नसे. तिला थेंबभर दूध घातले म्हणजे पुरत असे. अक्का, तिला भात घातला, परंतु ती नुसते तोंड लावी. दुधातुपाचा भात, परंतु तिने खाल्ला नाही. खाल्ला असेल उंदीर बिंदीर, मावशी म्हणाली. आईचे दुखणे वाढतच होते. दुखण्याचा पाय मागे नव्हता, पुढेच होता. मुंबईहून मोठा भाऊ चार दिवसांची रजा घेऊन घरी आईला भेटायला आला होता. नुकतीच त्याला नोकरी लागली होती, त्यामुळे रजा मिळत नव्हती. मोठ्या मिन्नतवारीने चार दिवसांची रजा मिळाली. आईला पाहून त्याला भडभडून आले.
आई, काय ग तुझी दशा? तू इकडे होतीस, काम करत होतीस. आई, आम्ही तिकडे खुशाल खात होतो, परंतु तुला घास मिळत नव्हता, असे म्हणून तो रडू लागला. धाकट्या पुरुषोत्तमाने सारी हकीकत त्याला सांगितली होती. आईने कसे हाल काढले, दवंडी कशी पिटली ते सारे त्याने सांगितले. दादाचे हृदय दुभंग झाले. आई म्हणाली, चाललेच आहे बाळांनो, या देहाला चांगले दिले काय, वाईट दिले काय, जोपर्यंत देवाला यंत्र चालवायचे आहे तोपर्यंत ते चालणार. तू वाईट वाटून घेऊ नको. तुम्ही का तिकडे चैन करता? तूही दिवसभर काम करतोस. तू पाच रुपये पाठवलेस, मला धन्य वाटले. तू एकोणीस रुपयातून त्यांना पाच रुपये पाठवलेस. खरंच मूठभर मांस मला चढले. मुलाकडून आलेली पहिली मनी ऑर्डर म्हणून त्यांना काय आनंद झाला. आता मला चिंता नाही. तुम्हाला तयार करणे एवढेच माझे काम. तुम्ही गुणी निघालात, चांगले झाले. तुम्हाला पैसे मिळोत वा न मिळोत, तुमच्याजवळ गुणांची संपत्ती आहे. आता मला काळजी नाही. श्याम तिकडे आहे. पुरुषोत्तमाला मावशी तयार करेल. एकमेकांना प्रेम द्या, परस्परास विसरू नका. आई जणू निर्वानिरव करत होती. आई, मी येथेच राहू तुझ्याजवळ? राहू का? काय करायची नोकरी? आईची सेवा हातून होत नसेल तर नोकरी कशाला? मला नोकरीची हाव नाही, खरोखरच नाही. तुझ्या पायांच्या सेवेपेक्षा वरिष्ठांचे बूट मला पूज्य नाहीत. आई, तुझे पाय, तुझी सेवा यातच माझे कल्याण, माझे भाग्य, माझा मोक्ष, माझे सारे काही आहे. आई, तू सांगशील तसे मी करीन. राजीनामा मी लिहून आणला आहे, देऊ का पाठवून? दादा गहीवरून बोलत होता. आई विचार करून हळूच म्हणाली, गजू, सध्या सखूमावशी येथे आहे. नोकरी आधीच मिळत नाही. मिळाली मुश्किलीने ती ठेव. त्यांना पाच रुपये पाठवत जा. दोन पाठवलेस तरी चालतील, परंतु दर महिन्याला आठवण ठेवून पाठव. त्यांच्या सेवेत माझी सेवा आहे. मी इतक्यात मरत नाही, तितके माझे भाग्य नाही. झिजत झिजतच मी मरणार. फारच अधिक वाटले तर तुला पुन्हा बोलवून घेईन हो बाळ. दादा परत मुंबईस जायला निघाला. अभागी श्यामप्रमाणे अभागी गजाननही निघाला. आईचे हे शेवटचे दर्शन अशी त्याला कल्पना नव्हती. आईच्या पायांवर त्याने डोके ठेवले. आईच्या तोंडाजवळ त्याने आपले तोंड नेले. आईने त्याच्या तोंडावरून, डोक्यावरून आपला कृश हात प्रेमाने थपथपलेला हात फिरवला. तो मंगल हात फिरवला. जा बाळ, काळजी नको करू. श्यामला मी बरी आहे असेच पत्र लिही. उगीच काळजी नको त्याला. सारे प्रेमाने नांदा. एकमेकांना कधीही अंतर देऊ नका.
आईने संदेश दिला. जड अंतःकरणाने दादा गेला. कर्तव्य म्हणून गेला. संसार मोठा कठीण, हेच खरे. चला तर मग मंडळी, आज इथेच थांबूया. पुन्हा लवकरच भेटूया आपल्या नवीन भागाबरोबर. तुम्हाला आमचा हा भाग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. आणि हो, ऐका हो ऐका या मराठी पॉडकास्टच्या इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब पेजवर हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. तोपर्यंत ऐकत रहा ऐका हो ऐका मराठी पॉडकास्ट. धन्यवाद.